नमस्कार काका.
नमस्कार.
अ, तुमचं नाव, पु- गाव?
माझं नाव राजेंद्र मारुती घोरपडे, राहणार शिरोळ.
हां.
अ, माझ्या गाईचं म्हणजे माहिती सांगू ते?
सांगा की, चालतं.
माझ्या गाईचं अ, पहिल्या वेळेला खरेदी केल्यानंतर थानातून दूध एक मापाच्या आसपास येत होतं.
बरं.
मग अ, त्यानंतर डॉक्टरांचा पत्ता सांगितल्यानंतर इथं आल्यानंतर अ, गाय ज्या वेळेला आटल्यानंतर इथं आलो आणि गाईचा एक कप्पा बारीक होता.
हं.
अ, इथलं औषध घेतल्यानंतर गाईच्या सडातून पूर्ण दूध प्रमाणात आहे तसं पूर्ववत चारी थानाच्या प्रमाणात त्या सडातून दूध यायला लागलं. परत काशेचा कप्पा आहे असा व्यवस्थित झाला.
हं.
गाय पूर्ण व्यवस्थित निरोगी आणि अ, वेतानासुद्धा काही त्रास नाही, काय नाही, सगळं व्यवस्थित झालं.
बरं.
डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार काय असेल ते औषध घेऊन पूर्ण कोर्स केला नवव्या महिन्या वेळ वेळ वेळीपर्यंत.
बरं. खर्चाबाबत तुम्हाला कसं वाटला ट्रीटमेंट?
ट्रीटमेंट एक नंबर. खर्चसुद्धा इतर आपण जे मेडिकलमधले औषध घेतो किंवा हे घेतो त्याच्यापेक्षा खर्च दहा टक्केसुद्धा नाही, खर्चसुद्धा कमी.
बरं.
फक्त आपण वेळच्या वेळेला डॉक्टर सांगतील त्या पद्धतीनं औषधं उपचार मार्गदर्शन न केलं तर आपलं पूर्णपणे गाय दुरुस्त होऊन जाते.
डॉक्टर अनिरुद्ध माने इचलकरंजी यांचे होमिओपॅथिक औषध क घालायची पद्धत कशी आहे? सोपी आहे का अवघड आहे?
सो ए एकदम सोपी आहे.
कशी आहे ती पद्धत?
क च्या गोळ्या लहान असतात त्या दोन टाईम खायला पाच पाच गोळ्या सांगतात, भाकरीतून किंवा चपातीतून घालायला द्यायच्या. त्या फक्त आपण वेळच्या वेळेला घातल्यानंतर गा रोज ज गाय वेळेपर्यंत सांगितलेला डोस आहे तोपर्यंत करावा करा केल्यानंतर पूर्ण होऊन जाते, कवर होऊन जाते.
तेवढ्यात आपलं काम होते.
तेवढ्यात आपलं काम होऊन जातं आहे सर.
ठीक आहे, आभारी आहे काका.
त्या नमस्कार, आभारी आहे. Thank you.